मित्रांनो, कापूस पिकाला तिसरी फवारणी करत असताना आपण रसशोषक कीड नियंत्रण, आळी नियंत्रण, पातेगळ कमी व्हावी या गोष्टी विचारात घेऊनच आपण या ठिकाणी औषधं निवडायची आहेत. तिसरी फवारणी ही साधारणतः आपण 65 ते 70 दिवसानंतर किंवा मग रोग व कीड याचा प्रादुर्भाव दिसून येताच यावी. मित्रांनो, फवारणी करत असताना कधी पण आपण आपल्या पिकावर कोणत्या कीड अथवा रोगाचा प्रादुर्भाव आहे हे पाहावे आणि त्यानुसारच आपण औषधे निवडायची. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजून जर चॅनल आपले सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
करू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, कापूस पिकाच्या या तिसऱ्या फवारणीसाठी आपण दीर्घकाळ नियंत्रण देणारे औषधे निवडायचे, कारण आता झाड मोठं झाल्यामुळे फवारणीसाठी जास्त औषध आणि त्यामुळे ही फवारणी जर 25-30 दिवस रिझल्ट असणारी घेतली तर नंतर फवारणीची गरज फारशी भासत नाही, कारण तोपर्यंत बोंड फुटण्यास सुरुवात होते. यामध्ये जर आपले कापूस पीक तजेलदार जर दिसत असेल आणि परंतु रसशोषक कीड जसे की मावा, तुडतुड्यासारखी जर प्रादुर्भाव दिसत असेल तर मग अशा वेळी आपण उलाला हे कीटकनाशक 8 ग्रॅम प्रतिपंप आणि यासोबत आपण बायो आर 303 25 ते 30 मिली प्रतिपंप या प्रमाणात घेऊन फवारणी करायची आहे. पण ही औषधे जर आपण वापरली उलाला आणि बायो आर 303 तर मग आपल्याला पोळ्याच्या अमावस्येदरम्यान बोंडाळीच्या नियंत्रणासाठी एक फवारणी करावी लागेल. ती कमी खर्चात कशी करायची ती मी त्यावेळी व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल आपल्याला, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि दुसरा पर्याय असा, याला जर आपले कापूस पीक तजेलदार असेल आणि तजेलदार आहे आणि रसशोषण किडीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर मग अशा वेळी आपण काय करायचं, सिजेंटा कंपनीचं सिमोडिस हे कीटकनाशक आहे. सिमोडिसची खासियत अशी आहे की हे रसशोषक कीड आणि सर्व प्रकारच्या अळ्या या दोन्हीवर नियंत्रण दीर्घकाळापर्यंत करते. त्यामुळे सिमोडिस 18 मिली प्रतिपंप घ्यायचं. याच्या वापराने आपल्याला सर्व अळ्या ज्यामध्ये बोंडअळी पण आहे ती सुद्धा नियंत्रणात येते आणि या कीटकनाशक वापरामुळे आपले पीक साधारणतः 25 ते 30 दिवसापर्यंत सुरक्षित राहते सिमोडिसमुळे. आणि यासोबत आपण कापूस पिकाचे जे बोंड आहेत, पाते आहेत, पातेगळ कमी व्हावी, बोंडाचा आकार सुधारावा, त्याचबरोबर त्याचे वजन जास्त व्हावे यासाठी आपण इसाबियन टॉनिक घ्यायचं आहे 30 मिली प्रतिपंप. आता इसाबियन टॉनिकची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे किंवा मग त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे, त्यावर क्लिक करून आपण तो व्हिडिओ पाहू शकता, ज्यामध्ये आपल्याला इसाबियन टॉनिकचे फायदे, कार्य, त्यामधले असणारे घटक हे सर्व आपल्याला पाहायला मिळेल. आणि जर आपल्याला आवश्यकता असेल तर मग अशा वेळी बुरशीनाशक बायोस्टीन 15 ग्रॅम प्रतिपंप या प्रमाणात वापरू शकता. अशा प्रकारे आपण कापूस पिकावरती फवारणी घेऊ शकता. दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा व आपण कोणती औषधे फवारणीसाठी वापरत असता किंवा मग वापरणार आहात ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. धन्यवाद.